सुनीताबाई अतिशय खडूस सासूबाई त्यांच्या सुनेला नुसत्या खाऊ की गिळू करायच्या सून स्वाती अगदी एकदम साधी सावत्रा आई त्यामुळे माहेरी कधी सुख मिळालीच नाही सासरी आल्यावर तरी आईची माया मिळेल या आशेवरती लग्न करून या घरात आली नवरा राहुल सासरे खूप छान होते पण सासूबाई मात्र आईची कसर भरून काढत होत्या सारखे उठता बसता टोमने मारायच्या पण सगळे काही सुद्धा, त्या तिला कधी उमजल्याच नाहीत न न सीमा तिचे लग्न आधीच झाले होते मैत्रिणी सारखीच वागायची वहिनी आई थोडी फटकळ आहे पण तू लक्ष देऊ नको तिच्याकडे तू कितीही काम केलंस तरी ती चुका शोधून तुला बोलत राहणार आणि हो ती वाईट म्हटली अन पोटभर जेवली की समजून जायचं सा आपण चांगले झाले आहे पण कौतुक करणं तिच्या रक्तात नाही स्वाती ऐकतच बसली तुमच्या आईबद्दल असे का बोलता तुम्ही सीमा म्हणते हे बघ वहिनी स्वभावाला औषध नाही त्यामुळे मना ला मनाला लावून घ्यायचं नाही नाहीतर त्रास आपल्यालाच होतो आणि दोघी हसू लागल्या सुनीताबाई येताच परत चिडीछूप रागाने बघत फनकारत गेल्या सीमाला म्हणाल्या अशाने नंदेचा मान कमी करून घेशील स्वतःच स्वतःच्या हाताने सीमा म्हणाली मला मान नकोच आहे मैत्री हवी आहे बहिणीचे प्रेम हवे आहे तशा परत चिडचिड करत म्हणाल्या काय हवं तर करा अनुभवाचे बोल आहेत प्रत्येक नातं त्यात चौकटीत ठेवावे अति तेथे माती तू नको लक्ष देऊ ग आई सोड आम्ही आमचे बघून घेऊ दोघी भाव जाय मस्त बाजारात गेल्या फिरून आल्या सासूबाई अगदी आत बाहेर करत होत्या जेवण व्हायचं आहे एवढा वेळ काय करत होतात सीमा म्हणाली आई जेवणाचं काय टेन्शन घेतेस आता होईल आम्ही दोघी आहोत तू भाजी चिरून दे लाडक्या लेकीपुढे त्यांचे काहीच आले ना झाला तो तेव्हाच गेला लेख जायला निघाली ह्यांची लगबग सुरू झाली स्वातीचा पण चेहरा पडला कारण आता परत सासू आणि ती स्वाती आपले काम करून बाजूला होई पण ह्यांचा स्वभावच असा होता की त्या कटकट करायच्याच स्वाती ओम दुर्लक्षाय नमा म्हणत आपला दिवस ढकलत होती गोड बातमी आली तिला वाटलं आता तरी या बदलतील पण नाही सगळे करायच्या पण भीक नको कुत्रा आवर अशी परिस्थिती होती करायचं आणि एवढा वेळा बोलायचे की तिला वाटायचं काही करू नका पण तोंडाचा पट्टा आवरा काही वर्ष गेली दोन मुले मोठी झाली स्वातीने आपले छंद जोपासायला घर बसल्या काही ना काही उद्योग करायला सुरुवात केली आता घरात सुनीता बाईकडे कोणी लक्ष देत नव्हते त्यांच्या या स्वभावाचा सर्वांना कंटाळा आला होता मार्च महिना आला लेकीकडे जायची तयारी सुरू केली त्यांनी स्वातीने सीमाला विचारून सर्व गोष्टी त्यांच्यासोबत दिल्या खरं तर यावर्षी सीमाच्या सासूबाई सीमाकडे होत्या म्हणून सीमाने आईला सांगितलं नाही आलीच तरी चालेल पण एकतील त्या सुनीताबाई कसल्या शेवटी स्वतःचं ते खरं करत सुनीताबाई लेकीकडे आल्या मुलांची परीक्षा व्हायच्या आधी त्या दरवर्षीच यायच्या त्यांची मुलगी नोकरी करून घर सांभाळत असे खूप कौतुक होते त्यांना तिचे म्हणूनच मदतीसाठी यायच्या त्या दहा दिवस सीमाच्या सासूबाई आणि त्या एकत्र एक होत्या त्यांचे वागणे बघून त्यांना स्वतःची लाज वाटली पण कबूल करणे त्यांचा स्वभावच नव्हता शेवटी दोघींचं काय काम तुम्ही आता इथे आहात तर मी माझ्या मोठ्या लेकाकडे जाते तसेही आमच्या मोठ्या सुनबाईला जरा बरे नाही माझी मदत पण होईल त्या गेल्यावर त्यांनी सीमाला विचारले ह्या नेहमी अशाच वागतात की मी होते म्हणून सीमा चिडून आईला म्हणाली आई प्लीज गब बस त्या तुझ्यासारख्या सासूबाई नाहीत उलट त्या माझ्या सासू आई आहेत त्यांना हे वाक्य खूप लागले पण जावे काय म्हणतील म्हणून काही दिवस राहिल्या निघायची वेळ झाली अन लॉकडाऊन झाले त्यामुळे त्या खूपच काळजीत होत्या आता घरचे कसे होणार यावर्षीची वर्षीची पापड लोणची तोंडांचा पट्टा सुरू होता सुनेच्या नावाने शंख फोडत होत्या लेकीने किती समजावलं अगं आई किती बोलतेस वहिनी करेल सगळं करते गं वहिनी किती बोलतेस स्वभाव बदल आता आई नाहीतर तुला कोणीच विचारणार नाही अगं आजी झालीस तरी तुझा मीपणा काही कमी होत नाही ती वहिनी कशी सहन करते तुला काय माहिती लेकीचा खूप राग आला त्यांना जावई घरात म्हणून गप्पा बसल्या जावई घरात किती काम करतो तिच्या सासूबाई कशा वागतात सर्व बघून त्यांना त्यांची चूक जाणवत होती शेवटी एकदाच अनलॉक एक झाले त्या घरी आल्या तोपर्यंत जून महिना आला होता त्यांच्या कपाळावरच्या आठ्या अजूनच वाढल्या होत्या सुनबाईने घाबरत सर्व आगगोट दाखवली आणि म्हणाली आई तुम्ही असताना मला जाणवत नाही पण ह्या वर्षी पहिल्यांदाच एकटीने केलंय सर्व काही चुकले असेल तर माफ करा तिच्या ह्या वाक्याने त्यांचे मन भरून आले तिला प्रेमाने जवळ घेतले तिची माफी मागितली आजपासून तूच माझी लेख आणि मी तुझी आई आई म्हणूनच हाक मारायची ह मला अन त्यांच्या नात्याची वाक्याच बदलून गेली स्वातीने मनातूनच सीमाचे खूप आभार मानले ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद